बरोबर आहे. नाही, प्रचार केला नाही म्हणून मी आरोप नाही केला. महाआघाडीच्या विरोधामध्ये प्रचार केला किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी मतदान केलं किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी वागले, त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळू नये किंवा त्यांना विधान परिषद मिळू नये अशी अशी मी पक्षा आघाडीकडे विनंती केलेली आहे. त्यांनी प्रचार केला किंवा नाही केला अशातला विषय नाही, महाआघाडीच्या विरोधात केला हा विषय आहे. दुसरं,
खासदार
तर खासदार सुभाष वानखडेंनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणले की पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर मी भोकर, हदगाव, हिमायतनगर किंवा नांदेड उत्तर लढवणार.
आपण कोण्या पक्षाकडून?
शिवसेना तुमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आघाडीचा विषय आहे तो, आणि पक्षविरोधी कारवाया केल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब गटाचे माणसं तिकीट देत नसतात.
सुभाष वानखडेंनी तुमच्या विरोधात काम केलं,
शंभर टक्के.
त्यांची तक्रार केली.
तक्रार ज्या दिवशी तिकीट मागतील त्या दिवशी करू. आता काय असं असं तर पुष्कळ जणांना केलेले, आता काय प्रत्येकाला थोडीच आपण प्रत्युत्तर देणार आहोत. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं कोणी तिकीट मागतील त्या दिवशी ज्या ज्या लोकांनी कामं केले नसतील किंवा विरोधात कामं केले असतील त्याबद्दल तक्रार नक्की करू.